सोलापूर महानगरपालिकेवर पुन्हा एकदा नव्या विषयावर आंदोलन, धरणे आंदोलन, उपोषण. नक्की सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त करतायत काय? कोण पाण्यासाठी आंदोलन करतंय तर कोण ड्रेनेजच्या घाण पाण्यासाठी आंदोलन करतंय, तर कोणी परवाना मिळत नाही आहे, तोही बांधकाम परवाना मिळत नाही आहे म्हणून आंदोलन करतेत, उपोषण करतायत. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त नागरिकांकडे दुर्लक्ष करतायत, नागरिकांच्या नागरी समस्यांकडे दुर्लक्ष करतायत. नेमकं आयुक्त सोलापूरमध्ये करतायत काय, असा प्रश्न सोलापुरातील दहा लाख नागरिक विचारतायत. महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले ह्या इतर विभाग प्रमुखांच्या मीटिंग घेतायत. त्या कशासाठी घेतायत, कोणासाठी घेतायत, हा प्रश्न आता गुलदस्त्यातच आहे. त्याच्यावर संशोधन मात्र होणं बाकी आहे. अशा विविध प्रश्नाबाबत नागरिकात चर्चा होऊ लागली आहे. वक्फ बोर्डाच्या जुलमी कायद्यामुळे साखरपेठेतील हिंदू कुटुंबाचं पलायन रोखण्यासाठी पीडित हिंदू कुटुंबाचं साखळी उपोषण आंदोलन सोलापूर महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर बुधवार दिनांक चौदा ऑगस्टपासून करण्यात येत आहे. या पीडित कुटुंबाची मागणी आहे की वक्फ बोर्डापासून केला जाणारा त्रास आणि जुलूम रोखला जावा, साखरपेठेतील हिंदू कुटुंबांना बांधकाम परवाना द्यावा आदी विविध मागण्यांसाठी महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर धरणे आंदोलन आणि साखळी उपोषण करण्यात येत आहे. साखळी उपोषणाच्या ठिकाणी पीडित कुटुंबानं संसार थाटला आहे. त्या ठिकाणी चहा, पाणी, जेवणाची व्यवस्था करण्यात येत आहे. या ठिकाणी असलेल्या लहान मुलांना चहा करून देण्यात आलेला आहे, बिस्किट देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी स्वयंपाकाची सुद्धा त्यांनी तयारी ठेवलेली आहे. जोवर न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणीच राहणार, असं या पीडित कुटुंबाचं म्हणणं आहे. यावरून एक मात्र निश्चित की सोलापूरच्या नागरी समस्या सोडवण्यामध्ये आयुक्तांना सपसेल अपयश आल्याचं दिसून येत आहे, असं नागरिकातून बोललं जात आहे.
जय श्रीराम. सोलापुरात साखरपेठ येथे वक्फ बोर्ड अतिक्रमण करून तिथल्या हाशिम ट्रस्टच्या नावानं तिथं स्थापन केले. अनेक इथं हिंदू लोकांना तिथे त्रास व्हायला लागले. आम्ही गेल्या सात आठ महिन्याखाली मोठा मोर्चा काढला होता, तरीसुद्धा शासनाने द कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. उलटं त्यांचं पाणी बंद करण्यात आलं. पाण्यासाठी बाहेर टँकर मागवलं जातं आणि मुस्लिम लोकांना तीन तीन मजली बिल्डिंगा आणि हिंदू लोकांचे पडी घरं, हे तिथं तुम्हाला बोर्डवर सगळं दिसल, नाहीतर तुम्हाला अन्यथा तिथं या तुम्हाला ते दाखवलं जाईल. हे असा जुलमी वक्फ बोर्डाचा कायदा काँग्रेस सरकारने एकोणीसशे त्रेपन्नला स्थापन केला. वक्फचा अर्थ काय आहे की दान दिलेली जमीन, परंतु यांनी जे जमिनी आहेत ते स्वतः लोकांकडे हिसकावून घेऊन ते वक्फ बोर्डाला वर्ग करायला लागलेत. त्यांच्याकडे फक्त मा नगरपालिकेने एकोणीसशे चौतीसला पाचशे स्क्वेअर फूट जागा दिली होती, त्यांनी आता हजारो एकर जागा तिथं जमा बळकावा लागलेत. ऐंशी हिंदू कुटुंब होते, त्यातले सगळे कुटुंब पलायन झाले, आता एकोणीस कुटुंब राहिलेत. त्या एकोणीस कुटुंबाला सुद्धा त्यांनी अशा प्रकारे पलायन करायची त्यांनी हमी घेतलेली आहे आणि तिथलं अजिबात तिथं बांधकामाला परवानगी नाही. तिथं मुस्लिम लोकांना तीन तीन मजली बिल्डिंगा, सगळे अतिक्रमण झालेले बिल्डिंगा, पण जिथं खरोखर जे शासनाच्या नियमात टॅक्स भरतात हे करतात अशा हिंदू लोकांना एक सुद्धा तिथं नळ नाही आहे, संडास बाथरूम नाही. अक्षरशः खोटं वाटेल तुम्हाला, बाथरूमला सुद्धा त्यांनी दरवाजा लावू देत नाहीत. तुम्ही ते येऊन बघा आणि काय तर बोलायला असेल, पण बाथरूमला सुद्धा दरवाजा लावू देत नाही. तिथं लोक अक्षरशः साड्या अंथरून लोक बायका पोरी आत आंघोळ करतात, वरती सीसीटीव्ही लावलेले असतात. अशा प्रकारे तिथं जुलूम चाललाय. ते आपण पाकिस्तानात राहतो का? ही तिथं आपल्याला असं वाटतं की आपण पाकिस्तानात राहतो का हिंदुस्थानात आहे? तिथं गेल्यावर खरंच कळत नाही. मित्रांनो, तुम्ही तिथं या आणि आपल्याला वक्फ बोर्डाला रद्द केला पाहिजे, आपल्याला न्याय मागितला पाहिजे. यासाठी आपण संसदेमध्ये जे बिल पास व्हावं लागले त्याच्यासाठी आपण हे इथं घेतलंय, तिथं गेलं पाहिजे, तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. जय श्रीराम.
बरं, हे जे संसार उपयोगी सामान घेऊन तुम्ही इथं बसलायत, त्या ह्याच्या अगोदर आयुक्तांशी वगैरे काय भेट झाली होती का डायरेक्ट असंच बसलायत येऊन?
ठीक आहे, ठीक. नाही, पूर्वी सुद्धा भर पूर्वी सुद्धा भरपूर वेळा या लोकांनी आयुक्तांना भेटलेला आहे, निवेदन दिलेलं आहे, पण आता कुठल्याही प्रकारचा न्याय मिळत नसल्यामुळं हे लोक स्वतःहून इथं आलेले आहेत. आणि ज्यावेळेला आम्हाला संघटनेला कळालं की इथं आलेले आहेत, त्यावेळेला आम्ही यांना भेट द्यायसाठी इथं आलो.
मी राहणार सोलापूर साखरपेठ. साखरपेठमध्ये दीडशे वर्षापूर्वी आम्ही राहतो तिथं. आम्हाला सध्या वक्फ बोर्डचे नोटीस येऊन आम्हाला काढाच्या इथनं हाकलून द्यायच्या पाळीमध्ये लागलेले आहेत. आम्ही हिंदू आहे म्हणून आम्ही हिंदू आहे म्हणून आम्हाला हाकलून द्यायला आहेत. तिथले मुस्लिमची संख्या होती पहिला वीस टक्के, आमची ऐंशी टक्के होती, आता आमची घटलेली आहे वीस टक्के आहे. ते वीस टक्के कसं काढायचं आहे? आम्हाला आमच्यावर अत्याचार चाललेला आहे. रात्री ट्यूबलाईट लावलं, ट्यूबलाईट फोडते, त्या ठिकाणी अंधारामध्ये काढावं लागतं आम्हाला. आमच्या महिला बी सुरक्षित नाही आहे तिथं या ठिक आणि संडास बाथरूमची सोय नाही आहे आणि पाणीचा बी कनेक्शन बंद केलेले आहेत.
ज्या वेळेला विधिमंडळामध्ये आवाज उठवायला लावला, परत रस्त्यावर आंदोलनं केले, तरी सुद्धा न्याय मिळाला नाही.
सध्या त्यांनी आम्हाला जसं कसा करून बाहेर काढायच्या प्लॅनमध्ये लागलेले आहेत.
कित्येक वेळेला निवेदनं दिले, कित्येक वेळेला तोंडी सांगितलं, असं असं होतंय दरवेळेला कुठं तर आम्ही न्याय मागायला जातो, उलट ते लोक जे वक्फ बोर्डचे अजेंट ते लोक जास्त त्रास देतात.
याची सरकारने दक्षता घ्यावी हेच माझी कडकडीची विनंती आहे. वक्फ बोर्ड रद्द झालाच पाहिजे आणि हे माझा कडकडीची विनंती आहे.
केरळला मोर्चा काढला, मोर्चा काढल्यावर कुठं तर नमले वाटलं, परंतु त्यांनी परत त्याच्यावर
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, तुमच्यावर जो अन्याय होत होता त्याबाबत महानगरपालिका, पोलीस प्रशासन यांना निवेदन दिले, भेट
त्यांनी ते नळ बंद करून टाकलं पाण्याचं. नळासाठी आम्ही किती वेळा तोंड लावला, नळ यायला
निवेदन
दिली होती का?
महिना दोन महिने लागले.
निवेदन दिलेलं आहे, सगळं दिले आहे.
मग एखाद्या सावकाराला किंवा एखाद्या श्रीमंत चांगल्या घरी एक फोन केलं की नळ येतं, पाणी येतं, तिथं या गरीबाला असं का?
आमच्यावर अत्याचार झालेले आहे, कंप्लेंट बी नोंद आहे, पोलीस आयुक्ताकडे बी आहे, सगळं काही आहे. आमच्यावर दखल घेईना काही, हेच आमचा उद्देश आहे.
आम्ही म्हणजे आम्ही इथं हिंदुस्थानात राहतो का पाकिस्तानात राहतो हा प्रश्न पडलेला आहे. अक्षरशः तिथं मुस्लिम लोकांना ते बी अतिक्रमण
किती दिवस बसणार आहेत असं तुम्ही?
आता आम्हाला जोपर्यंत आम्हाला आमच्या घरा पक्के होत नाही तोपर्यंत आम्ही असंच बसणार आहे निवेदनला.
केलेली आहे, त्याची कुठेही महापालिकेला नोंद नाही. उलट आम्ही टॅक्स पावती नोंद आहे महापालिकेला की आम्ही तिथं दीडशे वर्षापासून राहतो म्हणून. परंतु.
आम्हाला घर बांधायला परवानगी मिळो. पंधरा वर्षापूर्वी आमचं घर बांधायला काढलो होतो आम्ही, तेव्हा आम्ही बांधायला दिले नाहीत आम्हाला त्यांनी. मग ते सगळं पडून गेले, तर सगळं पत्रे सडले, तर सगळे वाशे बिशे सगळं खराब झाले. तर आता वास घर आमचं भिंत पडायला आले, तर मुलं असतात घरात, आम्ही बाहेर कामाला जातो. पडला बिडला तर पावसात कसं करायचं आम्ही? आम्हाला घर बांधायला परवानगी पाहिजे, एवढंच आम्हाला पाहिजे.